कोणाचं पण मटन पण दावा तुटारीचं बटन काय बोलल्या तुझं बोलल्या आम्ही कोणी ह्या विषयावर बोललो पण नाही ते त्यांचं त्यांचं कशाला मध्ये मध्ये पडतात कळत नाही अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी अमित शहा त्यांना द्यावी आमचं काहीही म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत त्यांना अपॉइंटमेंट द्यायला अडकू शकतो न्यायालयाचा अवमान झाला असं त्यातन दिसतंय आणि अवमान याचिका दाखल होऊ शकते हे सुद्धा अजित पवारांनी कारण का ह्याचा त्रास सुनील तटकरेंना होणार नाही ह्याचा त्रास अजित पवारांना होणार आहे कारण का केसेस शरद पवार वर्सेस अजित पवार सुनील तटकरे इज नॉट अ पार्टी त्यांनी काढलेलं जे इन्स्ट्रक्शन्स होते ते सुद्धा कोर्टाने अमान्य केले सांगितलं राष्ट्रीय पातळीवरच्या माणसाने हे काढवलं तुम्ही तुम्ही महाराष्ट्रात तुमचे मर्यादितात तेव्हा अजित पवारांना धोक्याचा इशारा आहे की सबसे मस्ती चलती आहे सुप्रीम कोर्टचे नाही चलते या सगळ्या विषयासंदर्भात साहजिक आहे आहे आम्ही त्यांना कळवतोय की हे नको करू हे नका करू हे नका शेवटी आपण पण दिवस काढले आहेत याचिकेमध्ये एखादा जर फटका आला ना तो तो फार दूरगंभीर असतो अवमान याचिकेमध्ये लोक तीन तीन महिने दोन दोन महिने जेलमध्ये जाऊन बसले एवढी अवमान याचिका गंभीर आहे आता त्यांचे एवढे मोठे मोठे वकील आहेत जे एका वेळेस पन्नास पन्नास लाख रुपये घेतात एकदा उभा राहायला असे तीन तीन पाच पाच वकिलांची टोळी असते आमचा एकच वकील असतो अभिषेक मनुसंधी त्यांच्याकडे पाच वकील असतात त्या पाच वकिलांना हे जर समजू शकत म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला हे समजत आहे तर अशा शरद पवारांना या सगळ्या विषयासंदर्भात काय प्रतिक्रिया त्यांनी एकदाच सांगितलेलं जितेंद्र जो बोलतो ते पक्षाची भूमिका असते अजून मी किती वेळा सांगितलं असं माझं म्हणणं नाही असं ना त्यांचं ना म्हणणं होतं आणि त्यांनीच ते सांगितलं त्याच्यामुळे सर महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून देखील काय पन... आज तुम्ही होतात नाही ते नाही पण रा राष्ट्रवादीकडे सात जागांची म्हणजे अजित पवारांनी सात जागांची मागणी भाजपकडे केलेली होती अजित पवारांनी अठ्ठेचाळीस जागांची मागणी करावी अमित शहानी त्यांना द्यावी आमचं काहीही म्हणणं नाही फक्त त्यांना अपॉइंटमेंट द्यावी एवढं माझं मत आहे की त्यांना अपॉइंटमेंट द्यायला परंतु सात जागांचा दावा केला तो कुठेतरी घसरताना पाहायला मिळतो आता चार एकदा सांगतो मला काय करायचंय आपल्या खाली काय जळते ते बघा दुसऱ्याच्या खाली जायला बघायला जाऊ नका ना आपल्याला सवय नाही दुसऱ्या मध्ये बोलायची आपण आपल्या आपल्या आपली कुस्ती आपण खेळतो महाविकास आघाडीमध्ये पण जागा वाटपाचं घोडं अडलेलं आहे भिवंडी मध्ये तुम्ही आग्रही आहात की तुमचं तुमचं जे उमेदवार आहे बोर्डाची आहे त्याच्यामध्ये सगळ्या जागा फायनल होतील आणि आपल्याला कळेल उद्या ती यादी प्रसिद्ध होईल तुम्हाला तेच सांगितलं ना की उद्या साहेब फायनल पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत आणि साहेब उद्या अंतिम करतील मी कोण उद्या यादी जाहीर होईल मग आमची यादी उद्या दुपारी आहे परंतु उद्या ठाकरे गट आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार एकत्रित पत्रकार परिषद घेऊन ह्या सगळ्या काही जागा आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या आता रिलीज करणार आहेत का नाही आता उद्या आम्ही कुठल्या जागा मागितल्या होत्या कुठल्या जागा दिल्या गेल्या आहेत हे अंतिम शरद पवारांच्याकडेच याद ना माझ्याकडे तर नाही आहे साहेब उद्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग घेत आहेत पार्लमेंटरी बोर्ड हे ह्या पक्षाची निवडणुकीच्या बाबतीतली सर्वोच्च बॉडी असते त्या सर्वोच्च बॉडीकडनं संमती मिळेल आणि पवार साहेब त्याच्यावर सही करतील आणि प्रकरण वंचित मानकरांना या निमित्तानं काय आवाल करा ज्या पद्धतीनं तुमच्याकडे येत होते ते आणि सातत्यानं बैठका होत होत्या आणि अचानक माहितीतून तेवढीच जागा मिळाली त्यांचं त्यांचं म्हणणं होतं की मला मी इकडं दोन जागा माहिती होत्या महापासाकडे मात्र मला मायुतीत एक जागा मिळाली त्यांनी महाविकास आघाडीत एकच जागा मागितली होती मध्यस्थी होत आम्ही एक जागा द्यायचं प्रवर्तन केलं होतं त्यांची इच्छा ते नाराज आहेत असं वाटतंय का मग त्याच्यावर नाराज सगळं बोलणं झालं होतं सगळं टीव्ही वर सांगायचं नसतं पण तरी मी एवढं सांगू शकतो की पवार साहेबांनीही त्यांना ग्वाही दिली होती आणि ते स्वतःच कबूल करत आहेत टी व्हीवर त्यांची एक मुलाखत आहे की मारा हे काय त्यांच्यावर काय परिस्थिती आली असेल कोणी आणली असेल काय झालं असेल हे काय मला माहीत नाही कारण ते सांगत होते माझ्याकडे बिलकुलच पैसे नाही आहेत त्यामुळे काय झालं असेल कळत आहे कळत नाही मला नाही कळत आलं पाहिजे कारण असं मी शिव आज पण म्हणेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि ह्या देशातली लोकशाही वाचवायची असेल तर प्रकाश आंबेडकर आम्हाला साथीदार म्हणून हवेच आहे हवेच आहे तुम्ही लक्षात घ्या खावा कोणाचं पण मटण पण दावा तुटवारीचं बटन काय बोलल्या तुझं बोलल्या अरे असं शर्मिला पवारांची भूमिक्यापेक्षा ती म्हणजे त्या वहिनी कधी राजकारणात आहेत काय नाहीयेत पण त्यांना भूमिका पटली नाही म्हणून त्या ते म्हणजे त्यांचे यजमान श्रीमंत श्रीनिवास पवार बोलले आम्ही कोणी ह्या विषयावर बोललो पण नाही त्यांचं त्यांचं आहे ते बघतील कशाला मध्ये मध्ये पडतात हे मला कळत नाही मिटकरी त्या श्रीनिवास पवारांबरोबर बोलले आजून मी तर श्रीनिवास पवारांचं नाव पण नाही घेतलं आज पहिल्यांदा घेतलं जेव्हा तुम्ही शर्मिला वहिनींचं नाव देतात आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट